कुठे पियुष हा ती चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला व्हिडिओ काढला डाऊट असत पोलीस जरा सपोर्ट वगैरे नाही काढत बोला ऐक जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्याने तसं के काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिस धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय नाही लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा आमची काय नाही आमची कायच आहे काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या पर्यंत गेले नसते नाही नाही आमदार साहेबांचा काही विषयच नाही आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं सर्व नाही पियुष तुझ्याकडनं तरी मला मी असं पक्षाचा सपोर्ट वगैरे वगैरे सपोर्ट वगैरेचा विषयच नाही ताई त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करायला पाहिजे जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय काय बोललो त्याला हो काहीच बोलणार नाही तिथे ते फक्त अरे मी तिथे नाहीये चो, चोपडे ला विचारा मी लागा शेबक तू विसरू नको तुझे माझे उपकार या बर माझ्या परीक्षा बाबतीमध्ये पद्धत वर याला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव